जय शिवराय मित्रांनो, आज दुकान उघडायला जरा थोडं लेटच झालेलं आहे आणि आपण आता बघूया पुढे काय दिवसभरात घडामोडी घडतायत त्या. चला तर सुरू करूया व्हिडिओला. आता एक यादी आली आहे, ती आपण काढायला घेऊया.
काजू काजू कतली का
झाली दिवाळी संपली कधी काजू कतरी खाताय?
काय दिवाळी संपली.
हां, दिवाळीला महिना झाला का नाही तर ते याचे लाडू पण शिल्लक राहिले नसतील. हां सांगा पाहू काय काय पाहिजे तुम्हाला.
तू लिस्ट सांगितली काढलीस ना?
यादी काढायची
तू तुला पाठवलं व्हॉट्सअपला
ते लिहून काढलं मी, यादी काढायची.
ते सांगितलं तू सगळं
आणि हे दुसरं काय आणलं ते
ते गरज नाही.
यादी कन्सिडर बोर्डाचेच ना, तीच ना?
हां हां
मस्त काढून घेतो मटेरियल.
ए, बिल करून ठेव, मी पैसे देतो.
चल मी काढून घेतो मटेरियल.
काय तो
4 आणि 6चा दिला वाटतं.
हां हां हां,
4 नाही, 4 आणि 2चा दिला. शोधत होतो माग, ते नाही कुठे.
टाकली ऑर्डर तुझी. 12 शिल्लक आहे.
2,500 आहेत.
मग एवढा भरा.
अरे आमच्या बॉक्स पण नेऊन घेऊन गेला होता.
हां,
म्हणतो देतो तुझ्या बारीच्या इथं जाय बोलला, बारीच्या इथं इलेक्ट्रिशियन वाल्याच्या इथं जाय बोलला.
नाव काय, कसं होतं दिसायला काय? तर मी दुपारनंतर मी नव्हतो इथे म्हणून मला विचारलं देता ना.
येत नाही आला म्हणजे आता विचारायचं कसं पाहिजे.
मी आलो 4:30 नंतर, त्याच्यानंतर तर कोण आलेला नाही गावाला.
हां,
तुझा टूल बॉक्स ना, ॲलन कीचा टूल ना,
हा एक बॉक्स पण कसे एलएनची लावलेली आहे.
एकच आहे.
काय टाकतो पहिली 1.5 2
काय
3, तो हे प्लेट आहे 1.5 3 2.5 2 आणि 1 mm 1, बरोबर ना?
हा बदलला
तो कशाला बदलायला पाहिजे?
तू काय म्हटलास सगळे बसतील म्हणून बदलला मोठा नको आहे.
तो दिलाय, मोठा टाकलाय आणि छोटा टाकलाय.
चार एक चारच पाहिजे, चारच बसले पाहिजे याच्यात.
हां, सहाची जागा असेल
हा बस, चारच नको, चारच बसतील. एक
आणि वायर सगळं 25 50 20 40 40.
41, 42, 44, 45, 46, 47, 45, 49, 50, गेट 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 2 8 1 2 3 4 5 6 7 8. एक मिनिट, एक मिनिट.
हा. आहे ना, अजून शिल्लक बॉक्स आहे ना? आहे ना, ह्याचा शिल्लक आहे ना, त्याचा पण एक घेऊन येतो.
आहे ना, नमस्कार.
तर काय म्हणताय?
हे तुमचं सगळं
एकदम.
झालं.
अरे उदयने टाकायला बॅलन्स टाकायला सांगितलं ना आपल्याला, आठवतंय त्यांनी उदयने बॅलन्स नाटक आहेत त्याची, बाकी काही विषय नाही.
हे बघा, हे आमचे सगळे वायरमॅन आता आलेले आहेत आणि वाजलेत आता बरोबर 12 आणि 12 वाजता ते साईडवरती जाणार आहेत. हे बघा, आणि आमचे हे इकडे आमचे आलेले मित्र, प्रकारे आमचा सगळा स्टाफ आहे, मित्रपरिवार.
युट्यूबला टाकतोय.
आहे बोला.
आणि हे अजून कवर लावतो ते
उलट उलट हेच चांगली,
कशाला येल आतला भारला वरचा खालचा
काय तो? हा कपलं टी
ते उलट भारी पडतं, बरं पडतं ते, खूप छान असतं ते, छान.
टी टी कॅप
अशा प्रकारे आपली यादी काढून झालेली आहे.
टॉस माल आहे ना.
व्हिडिओ चालू आहे,
चालूच ठेवा.
पळू नका हो, पळू नका हो. व्हिडिओ झाल्यामुळे पळू नका लगेच.
आम्ही नाही पळत. ते घालत काय लावायचे आज काठी घालतो त्याची. आता आलेच ना गोव्यावर ना,
कोण हो?
आले काय?
आला पुरा स्टाफ गोव्याला गेला होता. चावी आणल्या गाडीची काढून न्यायला काढून.
हा, हॉटेलमध्ये टाकून दिले सगळीकडे.
ओ फुले
ए सोन्या, तू आलास कधी रे?
होय.
रात्री आलो.
मग भेटले का बसायला होतं का जागा?
होय, भेटलेलीच आम्ही गेलो होतो बसायला.
हां हां
तिथून घेतली ना, मिळालं बसायला. खरं उद्या येणार होतो रे.
मग
काय जितूचं काम होतं मुंबईला, मग त्याला तिथे त्याला सांगितलं तू राहा तिथे.
हां मग
म्हणजे मुलांना असं आम्ही सहा जण गेलो होतो ना खेळायला तिकडे, मग त्यांना घरापर्यंत घेऊन येणं जबाबदारी आहे ना रे.
हां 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 हो मग काय.
जितू म्हणाल माझं काम आहे तू जा. हवंय काय हे?
बरोबर होता
काय हवंय?
कटर रे
कधी ठेवलंयस?
तेवढा मोठा होता, सगळं त्याला हे होतं.
अरे कधी ठेवलंस ते फक्त
गेला असेल मग रे.
आता ठेवलंस की कधी ठेवलंस?
नाही झाले बरेच दिवस झाले, इथं लावला होता मी.
नीट आधी बघ असेल तिथे.
परवा विकला की काय मला लक्षात येत नाही, पण ठेवला होता मी तुमच्यासाठी तो.
बस धन्य धन्य, सगळा विकून टाक आता.
ठेवतो नंतर मग परत मागवलास ना.
तो सगळे पोकळ पिकअप पकड विकअप सगळं हे होतं.
आणि बघ सगळा विकून टाक आणि तो त्याच्यावर राहा.
ए
पण तो जरा आपल्याकडे असलेले MG electric प्रोडक्टचे customer आपण आता टॅब घेऊन देत आहोत.
काका तो मग डायरेक्ट आता आलीत की इथं आलीत की दरवाजावाल्या नाराज.
नाही, त्याला आता फोन, त्याचा फोन गेला होता. हां, त्याला आता फोन करतो मी आलोय. 12 वाजेपर्यंत असेल ना आपलं?
हो, आता ती आमच्या अविरोडची झाली यादी करून.
हम्म. हा
अविरोडची होती ना यादी, ती झाली करून.
हां, झाले.
हो, फक्त पट्ट्याने पाईप बांधायचे.
नाही, बस बस तुम्ही.
बसा बसा, पाणी देऊ.
नको पाणी. बस तिथं.
इकडे मी इकडे बिल करायला बसलो आणि त्यांना जरा बोर्ड बनवायला सांगितलं. ते जरा वायर शॉर्ट होती, ते त्यांनी लगेच बोर्ड बनवला मित्रांनी तुमचे, आणि मी इकडे बिल बनवत होतो. काय काय लावून ठेवलं
एडिटिंग चालू आहे.
काहीतरी करायचं भाऊ, तुमच्यासारखं आहे. तुमच्याकडे काय पाच पाच सहा सहा धंदे आहेत, आमच्याकडे एकच आहे.
झाला
टेप किती तुला?
चार आधी ह्यांना कर पूर्ण काय तो.
हां तुमचं, हां किती बोललो?
800.
3, 5, 500, 600, 700, 800, 900. किती? एक स्विच एक सॉकेटच पाहिजे होतं ना? सिंगलचा बोर्ड बनवून देऊया.
हे बरं आहे आपलं स्क्रू लावण्यापेक्षा. हा,
हो, तेच ना, प्रेस केले की टेन्शन नाही हो, बरं पडतं ते.
अरे किती पैसे द्यायला लागतात बघा.
हो, 2 मिनटं थांबा, तुम्ही थांबता ना, घेऊनच जावा, नाही तर 2 मिनटं जाऊ, 2 मिनटं थांबा हो.
मला चिपळूणला जायचं आहे.
बोर्ड दोन झाले. आणि 3 पिन टॉप 110. बरोबर 200 आहेत की काय?
हा,
बरोबर 200ची नोट आहे की काय? ओके, तुम्ही मग काय कराल, जाऊन या, करून देतो.
ओके करून ठेवा, नाही तर सकाळला नको, मी येतोय लगेच.
ओके, सकाळला नको, आता लगेच बनवून देतो तुम्हाला 5 मिनिटात, गरम गरम.
फक्त ही वायर जुन्या बारका लावा आणि ती नवीन ह्याला लावा.
हां, ती वायर ते चेंज करतो करतो. हां, टेप नाही ना दिली?
टेप घे, टेप घे, टेप घे.
टेप द्यायची.
घरी येऊन नको तेव्हा भेटतात, पाहिजे तेव्हा काय भेटत नाही.
वाट ठेवलं इथं.
हे किती झालं?
15,000 रुपये.
15,000 एवढंच का? 900. 900 आहे का 90 आहे?
901 रुपये. हे कोणाचं झालं? हे जोडून झाले सगळं.
झालं.
त्याला स्क्रू नाही लावले.
अरे पण स्क्रू माझ्या the less का इथे?
हो, स्क्रू हरवून टाकलेत तुम्ही.
दिवसभर अशी सगळी गडबडच असते, कस्टमर असतात, सगळं चालूच असतं. त्यातून मध्ये मध्ये आपल्याला व्हिडिओ बनवता येत नाही. आत्ता आपले कस्टमर आलेले आहेत, त्यांना बोर्ड दिलेले आहेत. तुम्ही बघा, 2 बोर्ड बनवलेले आहेत. आता गाडीवरून येत आहेत ते. हो, त्या दुसऱ्या बोर्डला काय लावायचं आहे? 3 पिन लावायचे की 2 पिन लावायचे?
इथलीच लावायची.
त्यातले लावू? मग मला बोलायला पाहिजे अगोदर, तुम्ही बोललात नाही मला. आता आता लावू.
आता काय सांगायला पाहिजे? लावा लवकर.
दिवसभर खूप गडबड होती. आता मस्तपैकी जेवून घेतो आणि बाकीच्या कामाला सुरुवात करतो. दिवसभर सगळी गडबड चालू होती. एका कस्टमरने मला एक फॅनला वायर जोडून मागितली आहे, आता जोडून देऊया त्यांना. जवळ 4 मीटर वायर पाहिजे आणि अशी त्याला वायर जोडून पाहिजे, डायरेक्ट नेऊन ते बोर्डामध्ये लावणार आहे. अशा प्रकारे पण ते सगळं कनेक्शन देऊया. ठीक आहे, आता बत्ती करून झालेली आहे आणि आपण आता जरा थोडा माल आला आहे तो जरा फोडून त्याला मार्किंग करून घेऊया. त्याचे फॅन आलेले आहेत, एक्झॉस्ट फॅन, तर पण जरा मार्किंग करून घेऊया त्याच्यावरती. इकडे स्क्रू पण आलेले आहेत, तर फोडून व्यवस्थित जागेवर लावूया आपण आता. फायनली आता रात्रीचे वाजले 9:15 आणि मी आता दुकान बंद करून निघालो आहे घरी. चला तर आपण लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.